दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबराच्या जयघोषात गगनगिरी महाराजांची तपोभूमी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गगनगडावर दत्त जन्मकाळ सोहळा उत्साहात पार पडला. गगनगड पठारावर खास उभारलेल्या शामियानात सायंकाळी मावळतीला निघालेल्या सूर्याला आणि उगवत्या चंद्राला साक्ष ठेवत हा विलोभनीय सोहळा पार पडला. या सोहळ्याची याची देही याची डोळा अनुभूती घेण्यासाठी गगनगडावर भाविकांची गर्दी झाली होती. दत्तजयंती उत्सव सोहळ्यानिमित्त गगनगडावर सलग 4 दिवस विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. दत्तजयंती सोहळ्याचा गुरुवारी मुख्य दिवस होता. दत्तजन्म सोहळ्याच्या मुख्य दिवशी तर भाविकांचे लोंढे दिवसभर गगनगडाची वाट चढतानाचं दृश्य पाहायला मिळत होतं. पाटण, सातारा, मनोरी, फलटण आणि कोकण प्रांतातून आलेल्या पायी दिंड्यांनी दिवसभर गगनगडाचं वातावरण भारून गेलं होतं. यानिमित्त गगनगडावरील गगनगिरी आश्रमात पहाटेपासून काकड आरती, महारुद्र दर्शन सोहळा आणि महाप्रसाद, महानैवेद्य तसंच सायंकाळी दत्त जन्माचा मुख्य सोहळा असे कार्यक्रम झाले. गगनगड इथं दुपारनंतर मुख्य सोहळ्याला सुरुवात झाली. यावेळी उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या कर्तृत्ववान व्यक्तींना गगनगिरी पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. राधानगरी इथल्या जयवंत पाटील यांनी बहारदार कीर्तन सादर केलं. मुंबईचं श्रमिक सेवा मंडळ, पनवेलची श्री दत्त जयंती उत्सव समिती आणि श्री क्षेत्र किल्ले गगनगड देवस्थान ट्रस्टच्या वतीनं दरवर्षी या सोहळ्याचं आयोजन करण्यात येतं. गुरुवारी दत्तजन्माचा मुख्य सोहळा सायंकाळी पार पडला. यावेळी दळवी बुवा यांनी दत्तजन्माचं कीर्तन केल्यानंतर विसापूरच्या महिला भजनी मंडळानं पाळणा गायला. यावेळी पाळण्यावर आणि पालखीवर भाविकांनी फुलं उधळली. दत्तजन्म होताच गगनगिरी महाराजांची पालखी आश्रमात नेण्यात आली. यावेळी फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली तर धनगरी ढोल पथकानं सारं पठार दुमदुमून सोडलं. गगनबावडा पोलिसांनी बंदोबस्त ठेवला होता. तसंच खाजगी सुरक्षा रक्षक तैनात होते. दिगंबरा दिगंबराच्या जयघोषानं सारा परिसर भक्तिमय झाला होता.